हे हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my YouTube channel. Title आणि थंबनेलवरून तर तुम्हाला कळालंच असेल की आजचा व्लॉग हा कशाचा आहे. तर मी गेले होते माझ्या गाण्याचं प्रमोशन करण्यासाठी आणि मला तिथे स्पेशल गेस्ट म्हणून बोलवलं होतं. तर मी तिथे माझ्या गाण्याचं प्रमोशन कसं केलं आणि माझा फॅन मुवमेंट कसा होता हे सगळं या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला की लाईक कमेंट करायला विसरू नका हां, आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया. तर मी गेले होते अस्तित्व कलामंच आयोजित स्वयंसिद्ध हळदी कुंकू समारंभासाठी आणि तिथे मला स्पेशल गेस्ट म्हणून बोलवलं होतं आणि मी तिथे प्रमोशनसुद्धा केलं.
ओळख करून देते. माझं नाव Chaitrali Ghule आणि मी इथलीच आहे, उमरगाडीचीच आहे, पण माझे आजोबा कामठांना ओळखत असाल तर मी त्यांची नात. तर मला एक प्रमोशनची संधी दिल्याबद्दल तुमचं खूप सारं धन्यवाद. खूप छान वाटतं, मी पहिल्यांदाच असं काहीतरी कार्यक्रमाला आली आहे. आणि मला सांगायची गोष्ट अशी की माझ्या सिनेमाच्या ह्याच्यावरची पहिली सुरुवात आहे ही आणि खूप छान वाटते की पहिली सुरुवात करते आणि तुम्ही मला ही संधी प्रमोशनची दिली इथे. तर मी आता गाण्यासाठी मी तुम्हाला सांगते की अवधूत गुप्ते यांचा एक अल्बम आता एक रिलीज झालाय, त्याचं नाव आहे विश्वमित्र म्हणून आणि त्याचं एक गाणं आता सध्याला रिलीज झालेलं आहे आणि माझं त्याच्यामध्ये एक 4 गाणी आहेत त्याच्यामध्ये आणि त्यातलं चौथं गाणं ते माझं आहे. आणि त्याच्यामध्ये आता एक गाणं रिलीज झालंय आणि स्टेप बाय स्टेप प्रत्येक एक एक गाणी आता हळूहळू रिलीज होत जातील त्याच्यामध्ये. सो मला असं म्हणायचं की सगळ्यांनी तुम्ही जाऊन अल्बम तर बघा, पण त्याच्यासाठी तुम्हाला YouTubeवरती अवधूत गुप्ते ऑफिशियल हे चॅनल तुम्हाला सबस्क्राईब करावं लागेल, त्याच्यासाठी तुम्हाला नवीन नवीन सगळी गाणी सुद्धा बघायला मिळतील आणि एक साईड तुम्हाला अल्बमही त्याच्यामध्ये येतील. आणि माझं जे गाणं आहे ते 16 फेब्रुवारीला रिलीज होत आहे, तर सगळ्यांनी वाट बघा आणि माझं गाणं नक्कीच बघा.
And I would like to thank you Astitva Kalamanch and team and Shrikrishna Bhingare की ज्यांनी मला स्पेशल गेस्ट म्हणून बोलवलं होतं आणि त्यामुळे मला एक प्रमोशन करायची एक संधी मिळाली. हे आहेत ॲक्टर श्रीकृष्ण भिंगारे, म्हणजेच आमचे किचू काका. हे सुद्धा ॲक्टर आहेत आणि जेव्हा त्यांनी माझा ट्रेलर पाहिला होता गाण्याचा, त्याच्यानंतर त्यांनी कॉल केला की तू स्पेशल गेस्ट म्हणून आमच्या कार्यक्रमाला ये आणि तुझं प्रमोशनसुद्धा तिथे कर. कार्यक्रमाला तृप्ती देसाई या ताईसुद्धा तिथे स्पेशल गेस्ट म्हणून आल्या होत्या आणि त्यांनी मला गाण्यासाठी आणि पुढील वाटचालीसाठी खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या. हा हर्षल आहे. आम्ही जेव्हा जेव्हा इव्हेंटला भेटतो तेव्हा माझे फोटोज व्हिडिओज हाच क्लिक करतो. आणि हा रोहित.
इथे सगळेजण माझे कॉन्टॅक्ट नंबर घेत होते, कारण की त्यांच्या इथे कार्यक्रम होते आणि ते मला ॲज अ स्पेशल गेस्ट म्हणून इन्व्हाइट करत होते. प्रमोशन आणि ओळखी करून झाल्यानंतर स्टार्ट झालं माझं फॅन मुवमेंट. ज्यांना ज्यांना माझ्यासोबत फोटोज काढायचे होते ते माझ्याकडे येऊन फोटोसाठी रिक्वेस्ट करत होते. हे सगळे फॅन मुवमेंट माझ्यासाठी खूप स्पेशल आहेत, कारण की हे कधीच मी विसरू शकत नाही आहे, कारण की ही फिलिंग खूप वेगळीच असते याच्यामध्ये. आणि हा पार्ट माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण की इथे माझे आजोबा आहेत आणि त्यांच्यासोबतचा हा माझ्याकडचा हा शेवटचा व्हिडिओ. अनफॉर्च्युनेटली ते आता या दुनियेमध्ये नाही आहेत. त्यांना माझ्या प्रत्येक गोष्टीचं कौतुक होतं आणि जेव्हा त्यांना कळालं की मी असं असं गाणं करते तेव्हा ते इतके प्राऊड फील करत होते की ते आत्ता असते आणि त्यांना कळालं असतं की मी आत्ता youtube चॅनल चालू केलं तर ते खूप प्राऊड फील केलं असतं आणि त्यांनी सर्वांना सांगितलं असतं की माझ्या नातीने असं youtube चॅनल ओपन केलं आहे, सगळ्यांनी सबस्क्राईब करा. आणि हां, I miss you आजोबा. इथे प्रमोशनसाठी रील्स थोडेसे शूट केले, व्हिडिओ शूट झाले आमचे.
सो असा होता माझा प्रमोशनचा दिवस. खूप मजा मस्ती, खूप सारे फोटो सेशन आणि एक छान अनुभव घेऊन हा व्लॉग मी इथेच संपवते. नेक्स्ट व्लॉगमध्ये मी कुठे नेक्स्ट प्रमोशनला गेले हे तुम्हाला पाहायला मिळणार आहे, त्यासाठी नेक्स्ट व्लॉगची वाट पहा. आणि हा व्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करून जावा. Till then bye.